नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी काठपदर साडीचा ब्लाऊज डिझाईन करून दाखवणार आहे. पैठणी साडी आहे ही. तर या साडीच्या ब्लाऊजला लेस लावू नको असं कस्टमरने सांगितलं होतं, त्याच्यामुळे मग मी ही डिझाईन बनवत आहे. सगळ्यात आधी राहिलेल्या काठापासून मला बो तयार करायचे आहेत, त्याच्यासाठी मी हे छोटे छोटे बो तयार करणार आहे. इथे मी डबल शिलाई देऊन घेतलेली आहे. त्याच्यानंतर थोडी वाकडी शिलाई आलेली आहे, ती उसवून मी सरळ करून घेतली आणि त्याच्यानंतर मी बो करण्यासाठी जी लेस तयार केलेली होती ती उलटवून घेतलेली आहे. अशाच प्रकारे सगळं कापड मी हे उलटवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर जरा त्याला प्रेस करून त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. साधारण 2.5 ते 3 इंचाचे तुकडे आपण घेऊ शकतो. त्याच्यानंतर सुई दोऱ्याने मी मध्ये येथे शिलाई करून घेऊन एक गाठ घातलेली आहे. ह्याला अशा प्रकारे मी इथे बो तयार करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर सगळे बो एका पेपरवर मला शिलाई देऊन सरळ रांगेत शिवून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी मी मधोमध दुमडलं आहे कागद आणि ते हळूहळू बो ठेवून तिथे शिलाई घालत आहे. साधी सिंपल अशी डिझाईन आहे, फक्त हे बो बनवायला जरा वेळ लागतो. चौकोनी ब्लाऊज सगळा शिवून त्यात हे जे बो शिवलेले आहेत ते मी ॲडजस्ट करून लावणार आहे. इथे मी जादाचं जे कापड होतं ते कापून टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्याला पायपिंग करणार आहे. इथे पायपिंगसाठी मी तिरकस कापड घेऊन दुमडून घेतलेलं आहे एका साईडने. बरोबर पाऊण इंच पायपिंगचं कापड घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित पायपिंग आपली येते. मग त्याच्यानंतर मी पाठीमागचा जो कागद होता तो काढून घेतलेला आहे.
पाऊण इंचाच्या पायपिंग लेसमध्ये किंवा पायपिंग कापडात व्यवस्थित अगदी आपली पायपिंग तयार होते. त्याच्यानंतर कागद काढून टाकल्यानंतर मी डबल शिलाई करून घेतली आणि सावकाश अगदी दुमडून त्याला पायपिंग सुरुवात केली. दुसऱ्या साईडने आपल्याला ती पायपिंग व्यवस्थित दिसली पाहिजे अशा प्रकारे मी इथे शिलाई घातली आहे. त्याच्यानंतर जे उरलेला कागद जो होता तो मी इथे काढून घेतलेला आहे. अशा प्रकारे ही एक प्रकारची लेसच तयार झालेली आहे. त्याच्यानंतर मी जी गळपट्टी आपण तयार करतो कॅनव्हासची, ती तयार करण्यासाठी इथे अस्तराचे दोन तुकडे जोडून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथे सारखा सुईतून धागा निघत होता तो घातलेला आहे. त्यानंतर मी इथे कॅनव्हास पेपर ठेवून मधोमध त्याला शिलाई देऊन घेतलेली आहे. जादाचं कापड कापून टाकलेलं आहे. साधा सिंपल गळा आहे, चौकोनी गळा जरा डीप ठेवला आणि 1 इंच. आणि त्यानंतर त्या जे आपण बो तयार केलेले आहेत ते तिथे लावणार आहे. इथे माझी शिलाई पूर्ण करून झालेली आहे. त्यानंतर जादाचं जे कापड होतं ते मी कापून टाकून मध्ये एक नॉच टाकून घेतलेला आहे. नेहमीप्रमाणे अस्तर आणि मेन फॅब्रिक आता जोडायचं आहे. चारही बाजूने अगदी व्यवस्थित शिलाई घालायची. शिलाई घालताना कुठेच प्लेट पडणार नाही ब्लाऊज पीसला याची काळजी घेऊनच शिलाई घालायची आहे. त्याच्यानंतर साईडचं जे उरलेलं जादाचं कापड असतं ते मी इथे कापून घेत आहे.
नेहमीप्रमाणेच गळपट्टी मी सरळ बाजूने ठेवलेली आहे मधोमध आणि टाचणीने ते टोचून घेऊन नंतर शिलाई द्यायला सुरुवात केलेली आहे. कॉर्नरला अगदी व्यवस्थित शिलाई करून घ्यायची आणि जो मधला कापड आहे तो कापून टाकायचा. त्याच्या आधी मी व्यवस्थित शिलाई माझी गळपट्टी जोडून झाली की नाही हे मी पाहिलं आणि नंतर मध्ये जो जादाचा कापड आहे तो कापून टाकला. हा मधला कापड आपल्याला हुकलूक पट्टीसाठी आपण वापरू शकतो. कट्स देऊन झाले कॉर्नरला आणि आता इथे मी दाब शिलाई अस्तराच्या साईडने घालणार आहे. नेहमी मी वरून शिलाई देते, तसं आज केलेलं नाही आहे. इथे जेव्हा कॉर्नर येतो तिथे व्यवस्थित अगदी शिलाई घालून घ्यायची आहे, कारण कॉर्नरच कायम तिथे उचवण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे आता मी व्यवस्थित गळा पलटवून घेतलेला आहे. पाहिजे तर आपण इथे इस्त्री करू शकतो. आणि आता जी आपण लेस म्हणू शकतो ती इथे मी ठेवून बघितलेली आहे, पुरते की नाही की कमी पडते, ते व्यवस्थित झालेली होती. त्याच्यानंतर मी त्याला खाली शिलाईच्या खाली माया आहे की नाही ते पाहिलं आणि टाचणीने त्याला फिक्स करून घेतलं. कॅनव्हास असल्यामुळे टाचणी टोचताना जरा काळजी घ्यायची असते. जाड कापड असल्यामुळे तिथे सुई टाचणी टोचणं अवघड पडतं. त्याच्यानंतर मी सरळ आता गळ्याच्या बाजूने शिलाई देत गेली. आता इथे सावकाश शिलाई द्यायची. फिनिशिंग येण्यासाठी ही एकदाच मला शिलाई घालायची होती, त्याच्यामुळे मी अशा प्रकारे शिलाई घातलेली आहे. दाब शिलाई आतून आणि ही दुसरी दाब शिलाई मी बाहेरून अशी घातलेली आहे. त्यानंतर परत तो जी लेस आपण अटॅच केली ती निखळू नये त्याच्यासाठी डबल शिलाई मी करून घेणार आहे. त्याच्या साईडलाच अगदी पाव इंच जागा सोडून सरळ मी शिलाई घालण्यास सुरुवात केलेली आहे. इथे आपण शिलाई जिथे मी घालते आहे तिथे लेस लावू शकतो, त्याला आणखी फिनिशिंग येऊ शकतं, छान ब्लाऊज दिसू शकतो.
तसंच इथे आता मी नेहमीप्रमाणे टक्स आखून 4.5 इंचाचा टक्स आखून घेतलेला आहे आणि त्याला डबल शिलाई करून घेणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे इथे माझा ब्लाऊजची डिझाईन पूर्ण झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.